येस, परफेक्ट सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सुपर, बघा. म्हणजे आपलं एवढं परफेक्ट सगळे मेजरमेंट आहे ना. मला अजून थोडं त्याला ट्रेंडी बनवायचं असेल ना तर तुम्ही याच्यावरती आईस्क्रीम टाकून सुद्धा खाऊ शकता. बघू शकता सगळ्या लेअर्स अशा मस्त दिसतात त्याच्यामध्ये. छान डिशमध्ये ठेवून तुम्ही आईस्क्रीम सोबत पण हे देऊ शकता. आणि खूपच टेम्पटिंग आणि अगदी शाही आणि ट्रेंडी हे दिसते आहे बघा. आणि तुम्हाला इथे प्रत्येक बाईटमध्ये क्रंच, सॉफ्टनेस, क्रीमीनेस आणि काजू बदाम पिस्ताचा शाईनेस हे सगळं जाणवत आहे रेसिपीमध्ये. तुम्हाला जर मुलाच्या आवडीचं कुठलं डेझर्ट किंवा गोडाचा पदार्थ तयार करायचा असेल ना तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. आमच्याकडे मुलांना विचारलं ना की अरे स्वीट काय बनवायचं, तर त्यांचं ऑप्शन हेच असते. किंवा छोटी मोठी पार्टी आहे, मुलांचे वाढदिवस वगैरे आहे, तर अशा वेळेस पण तुम्ही हे बनवून ठेवू शकता. आणि उन्हाळ्यात तयार करायसाठी खूप चांगलं स्वीट आहे डेझर्ट हे. म्हणजे तुमच्याकडे गेस्ट येणार असतील तर तुम्ही अगदी 2 दिवस आधी तयार करून हे ठेवू शकता. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मस्त शाही शेवया बनवतो आहे. म्हणजे तुम्ही खीर किंवा गोड शेवया तर नेहमीच बनवल्या असेल, एकदा ह्या शाही शेवया बनवून बघा. रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी 300 ग्रॅम ज्या बारीकवाल्या शेवया येतात ना, आपण त्याला सुतक शेवया म्हणतो, त्या घेतलेल्या आहे. तुम्ही घरच्या पण घेऊ शकता, ह्या मी विकत आणलेल्या आहे. आणि याला आपण असं ना थोडं हाताच्या साहाय्याने अगदी बारीक बारीक याचा चुरा करून घेऊ. घरी फेण्या पण तयार केल्या जातात, त्या पण तुम्ही वापरू शकता, सुतक शेवया घेऊ शकता. आणि ह्या भाजलेल्या आहे, तुमच्याकडे नसेल भाजलेल्या तर तुम्ही तशाही घेऊ शकता. नंतर आपल्याला याला थोडंसं भाजायचंच असते. जर भाजलेल्या असेल तर थोडंसं रोस्ट करावं लागतं, जर भाजलेल्या शेवया नसेल तर त्याला असं गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने याचा असा चुरा करून घेतलेला बघा. त्यानंतर पॅनमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आणि या तुपामध्ये हे बदामाचे तुकडे आहे, पाव कप आहे किंवा जवळपास 30 ग्राम वगैरे असतील हे काजूचे तुकडे, तेही तेवढेच घेतलेले आहे. आणि हे पिस्ता त्याचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले, तर ते काजू आणि बदामाच्या अर्धे घेतले. तुम्ही अजूनही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये घेऊ शकता. आणि आपल्याला याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत याच्यामध्ये रोस्ट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता याचा रंग चेंज झालेला आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता त्याच पॅनमध्ये आपण ह्या शेवया टाकून घेऊ आणि या शेवयांना मी हलकंसं रोस्ट करून घेते, कारण ह्या ऑलरेडी रोस्टेड आहे. जर तुमच्या शेवया रोस्टेड नसेल तर छान अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुम्ही त्या रोस्ट करून घ्यायच्या. आता ह्या शेवया तुपामध्ये छान मिक्स झाल्या आहे, थोड्याशा रोस्ट पण आपण त्या तुपासोबत करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे मिल्क पावडर आहे 3 टेबलस्पून. तुम्ही मिल्क पावडरऐवजी खोवा पण इथे वापरू शकता. आणि 3 टेबलस्पून ही पिठी साखर आहे. म्हणजे याच्यामुळे काय होईल ना, आपल्या शेवयाला एक गोडसरपणा येईल आणि मिल्क पावडर घातल्यामुळे त्याला क्रीमीनेस येईल. तर आपण हे सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित आपलं मिक्स झाल्यानंतर याला थोडा वेळ याच्यासोबत परतवून घ्यायचं. मिल्क पावडर आणि साखरेचं पावडर याच्यासोबत याला चांगलं परतवून घेतलं शेवयाला. तर आता आपण ह्या शेवया दुसऱ्या भांड्यामध्ये थंड व्हायसाठी काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी पॅनमधलं ते काढून घेतलं, थोडीशी पॅन धुवून घेतली म्हणजे पॅन पण आपली ओलसर होते. आणि हे 1 लिटर दूध मी टाकून घेते. तर हे फुल फॅट दूध आहे जे मी आधी तापवून घेतलेलं आहे आणि या दुधाला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. मी मुद्दाम पसरत भांड्यात टाकून घेतलं, त्याच्यामुळे ही प्रोसिजर जी आहे ती लवकर होईल आपली आटवण्याची. तर मी याला 1/4 जे आहे ते आटवून घेते. मध्ये मध्ये बरेचदा फिरवत राहायचं आणि पसरत भांड्यात केल्यामुळे थोडंसं लक्ष पण द्यावं लागेल सारखं आपल्याला. इथे आपलं दूध आटत आहे. मी याच्यामधलं थोडंसं दूध बाजूला काढून घेते आहे चमच्याच्या साहाय्याने. इथे मी 5 चमचे दूध बाजूला काढून घेतलेलं. या दुधाला ना 5 ते 6 मिनिट असं चांगलं उकळून घेतल्यानंतर आपण ही पिठी साखर टाकून घेऊया. तर 3 टेबलस्पून किंवा पाव कप ही पिठी साखर आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता किंवा याच्यामध्ये साखरेऐवजी तुम्ही कंडेन्स मिल्क पण टाकू शकता. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं 1/4 दूध जे आहे ते आटवून झालेलं आहे बघा. आता इथे गॅसची फ्लेम अगदी स्लिमवरती करून देऊ आपण. आता आपण जे बाजूला दूध काढून ठेवलं होतं ना, तर त्याच्यामध्ये हे मी मिल्क पावडर टाकून घेते. तर 4 टेबलस्पून हे मिल्क पावडर आहे आणि आपण याला मिक्स करून घेऊया. तर गरम दुधामध्ये नाही टाकायचं थोडंसं, किंवा खूप जास्त दुधामध्ये पण नाही टाकायचं. काय होते त्याचे गडे होतात आणि मग त्याच्यामध्ये वेळ जातो, म्हणून अगदी असं थोडंसं मी दूध टाकून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये आपण हे असं मिक्स करून घेऊ. आता त्याच्यामध्येच मी हे 4 टेबलस्पून जे आहे ते कस्टर्ड पावडर टाकून घेते आणि याला पण आपण छान असं मिक्स करून घेऊ.
आणि असं हे छान व्यवस्थित मिक्स झालं की हे या दुधामध्ये टाकून घ्यायचं आणि पटापट फिरवायचं, म्हणजे त्याचे गडे पकडायला नको. भांड्याला थोडं चिपकलं होतं, मी त्याच्यामध्ये थोडं दूध टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकून घेते. आणि आपल्याला आता छान असं घट्ट येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं. ते मिश्रण टाकल्यानंतर ना याला कंटिन्यू फिरवायचं आहे, नाहीतर त्याचे गडे पकडू शकतात. आणि तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण जे आहे ते घट्ट होत चाललेलं आहे. छान खदखदेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे आपलं शिजवून झालेलं आहे. छान मस्त थिकनेस बघा, परफेक्ट थिकनेस याला आलेली आहे. आणि आपलं हे रेडी आहे. आपण आता हे बाजूला ठेवून देऊ आणि आपल्याला दुसरं सेटिंग करून घ्यायचं आहे. आता तुम्ही याची थिकनेस बघू शकता, अगदी परफेक्ट थिकनेस झालेली आहे, कारण थंड झाल्यावरती अजून हे थोडं घट्ट येतं. आता शाही शेवया आहे त्याच्यामुळे त्याचं सेटिंग पण असं खास असतं. त्यासाठी मी ही ग्लास प्लेट घेऊन घेतलेली आहे. असं काही नाही ग्लासचीच पाहिजे, तुम्ही तुमच्याकडे मेटलची पण घेऊ शकता, स्टीलची पण घेऊ शकता. जे आता आपण शेवया ह्या तयार करून घेतल्या होत्या ना, हे आपण सगळीकडे सारख्या लेअरच्या टाकून घेऊया खाली. बघा त्याच्यामधल्या मी हे एवढ्या वाचवून ठेवल्या आहे. आता त्याच्यामध्ये शेवया टाकून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने चांगलं हे थोडंसं असं प्रेस करायचं, दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्या शेवयांना बाइंडिंग येते चांगली आणि आपली लेवल पण व्यवस्थित होते. आणि याच्यामधल्या ना थोड्याशा शेवया राहू द्यायच्या, खाली जे आहे बेसला आपल्याला जास्त घालायचे आहे आणि थोड्या शेवया राहू द्यायच्या. आता ही तयार करून घेतलेली संपूर्ण रबडी आपण याच्यावरती टाकून घेऊ. तुम्ही याच्याऐवजी रबडी पण तयार करू शकता. आपण हे जे आता दूध तयार केलं ना त्याच्याऐवजी सगळं मी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं जे भांड्याला राहते ना ते पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ह्या काढून ठेवलेल्या शेवया आपण याच्यावरून टाकून घेऊया. तर सगळीकडे टाकायचं. ते संपूर्ण शेवया मी याच्यामध्ये टाकून घेतल्या ज्या आपण काढून घेतल्या होत्या. आणि हे पूर्ण असं झाकलं गेलं पाहिजे. थोडंसं हाताच्या साहाय्याने तुम्ही सेट करू शकता याला. आणि आता त्याच्यावरती आपण हे रोस्ट करून घेतलेले सगळे काजू बदामचे तुकडे जे आहे ते टाकून घेऊ. अगदी सगळीकडे प्रॉपर टाकून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाईटमध्ये आपल्या ते आले पाहिजे. इथे तुम्ही काजू बदामची जी क्वांटिटी आहे थोडी कमी करू शकता, पण मी मुद्दामच भरपूर घेऊन घेतलेले, कारण प्रत्येक बाईटमध्ये ते यायला पाहिजे. आणि बघा एकदम आपला दिसतोय ना शाही मेनू. आणि आता आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. छान मस्त थंड गारेगार मस्त लागते, हे अगदी ऑसम लागते. तुम्ही एक तर ओव्हरनाईट ठेवू शकता, रात्रभर ठेवू शकता, किंवा दिवसा करत असेल तर 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवा. पण ओव्हरनाईट ठेवलं ना तर खूप छान सेट होतं हे आणि तुम्ही नेक्स्ट डेला मस्त एन्जॉय करू शकता. हे 2-3 दिवस आधी पण तुम्ही तयार करून ठेवू शकता. आणि इथे आपल्या शाही सेवया मस्त सेट झालेल्या आहे आणि बघूया आपण.
येस, परफेक्ट सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सुपर, बघा. येस, म्हणजे आपलं एवढं परफेक्ट सगळे मेजरमेंट आहे ना, तुम्ही बघू शकता आपल्या शेवयाचं हे किती छान आलेलं आहे टेक्स्चर. आणि आपण टेस्ट करूया. क्रीमी, crunchy आणि सॉफ्ट असं तिन्ही प्रकारचं फिलिंग या शेवयामध्ये येते आहे आणि अगदी डेलिशियस झालेले आहे. गोडाचं प्रमाण पण अगदी परफेक्ट आहे. हे शेवया आपण सर्व करूया. तर सर्व करायसाठी काय करायचं ना, थोडेसे असे व्यवस्थित मस्त पीस तयार करून घेऊ. तुम्हाला अजून थोडं त्याला ट्रेंडी बनवायचं असेल ना, तर तुम्ही याच्यावरती आईस्क्रीम टाकून सुद्धा खाऊ शकता. असं छान डिशमध्ये ठेवून तुम्ही आईस्क्रीम सोबत पण हे देऊ शकता. आणि खूपच टेम्पटिंग आणि अगदी शाही आणि ट्रेंडी हे दिसते आहे बघा. आणि अशा पद्धतीचे स्वीट जे आहे ते मुलांना फार आवडतात आणि मुलं खूप एन्जॉय करतात. तुम्ही या रेसिपीला नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.